भारत का इरादा, ये वादा कर लिया।
गार्डन तुमच्यासाठीच आहे ना, आता जिना केलाय, त्याच्यामध्ये फक्त प्लास्टिक वगैरे जे असेल ते उचलायचंय आणि त्याच्यामध्ये आणून.
होतात, म्हणून आपल्याला परिसर को गंदा नहीं करना चाहिए और अगर कोई घर में भी कचरा कर रहा है।
च्या प्रती जागरूक राहील. प्रत्येक आठवड्यातून दोन तास मी स्वतः घाण करणार नाही.
माझ्या गावापासून.
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 छल.
ये वादा कर लिया हमने.
हर गली अब उन्नति की राह जाएगी. खुद से ही करनी उज्जवल उज्जवल हो भारत, कोना कोना उठेंगे भाग्य हमारे, उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बनेगा ये भारत.
स्वच्छ भारत से अपने वादा, ये वादा कर लिया हमने.
हे कसं वाटलं तुम्हाला?
खरोखर आज कचरा गोळा करताना आनंद वाटला. महात्मा गांधींनी स्वच्छतेविषयी एवढं महत्त्व पटवून दिलं, त्याचं महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त आज स्वच्छता करताना छान वाटलं. जवळजवळ दोन पोती एवढा कचरा गोळा क केला फक्त छोट्याशा एरियामध्ये.
हमसे निकलेगी स्वच्छ स्वच्छता की जो सब नहाएंगे.
स्वच्छ भारत का इरादा से अपनी वादा निभाएगी.
धूप आशा की आंगन.
आणि त्या संदेशाची अंमलबजावणी करण्याच्या भूमिकेतून एक मोठ्या प्रमाणात पिंपळगावामध्ये स्वच्छतेची मोहीम राबवण्यात आली. स्वच्छतेचा आणि कचरा गोळा करताना एक महत्वाची लक्षात गोष्ट घेतली. कचरा गोळा करताना फक्त आणि फक्त प्लॅस्टिकच गोळा केलेलं आहे, ही पाहू शकता. आणि काही असे काही ठिकाण सर्वांनी तन मन धनाने गोळा केलेला आहे. मग एवढ्या तळमळीने प्रत्येक नागरिक का काम करतोय? प्रत्येकामध्ये काम करण्याची इच्छा असते, फक्त त्याला मार्गदर्शन आणि प्रेरणा देण्याची गरज असते. ही प्रेरणा मार्गदर्शन देण्याचं काम केलं आहे कुणी, तर ग्रामपंचायत पिंपळगावतर्फे माळुंगेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी. आणि त्यामुळे एक गोष्ट मला मोठ्याने मला वाटते, गाव पिंपळगाव.
बनेगा ये भारत, जाग उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बन.
स्वच्छ भारत का.